हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. झालं का तुमचं चहा वगैरे? मी आत्ताच घेतली बघा ग्रीन टी. ग्रीन टी घेतली आणि बसली. थंडी आहे कारण इकडं चार दिवसापासून पाऊस आहे, तो उघडतच नाही आहे. आणि आज तर काय बाहेर निघायलाच सरकारने मनाई केली होती की म्हणजे बाहेर पडू नका, रेड अलर्ट दिलेला होता. आणि जागोजाग पुण्यामध्ये एवढा पाऊस झाला आहे की जागोजाग पाणी भरलं आहे आणि नदीपात्राचं तर विचारूच नका, खूप जास्ती प्रमाणात पाणी भरले, त्यामुळे थोडंसं हे झालेलं आहे. आणि खडकवासला धरण हे डॅम पूर्णपणे भरलेलं आहे. कालपासून दरवाजे त्याचे उघडे आहेत आणि भरपूर पाऊस झाला आहे, भरपूर प्रमाणात पाऊस झालेला आहे. बाहेर निघणंच मुश्किल झाले, बाहेर कसलंच बाहेर निघालेलं नाही आहेत आम्ही आज, एवढा पाऊस आहे. म्हणजे पाऊस चार दिवसापासून आहे, परंतु कालपासून जो पाऊस चालू झाला आहे ना खूप जोरजोरात झाला आहे आणि अजिबात कसलाही उघडलेला नाही आहे. आज थोडासा नॉर्मली उघडतोय तो, परंतु दोन दिवस कसलाच उघडलेला नाही आणि चार दिवसापासून भरपूर पाऊस चालू आहे. इतका पाऊस झाला आहे की बस. तर तुम्हाला तर न्यूज वगैरे हे दिसतच असतील, जागोजाग पाणी भरले, रोडला पाणी साठलेलं आहे. तर हे खरं आहे, भरपूर हे झालेलं आहे, पाऊस झालेला आहे आणि रेड अलर्ट दिलेला आहे पुण्याला. तर आज कोणीच बाहेर गेलेलं नाही आहे, सगळ्यांना स्कूलला सगळ्यांना सुट्ट्या आहेत आणि त्यामुळे बाहेर पडायचा प्रश्नच येत नाही. त्यामुळे मी पण घरीच आराम वगैरे केला आहे, आराम वगैरे केला मी आणि आता उठून ग्रीन टी घेतली. म्हटलं काल पण व्हिडिओ नाही ही केलेला, तर आज तरी व्हिडिओ बनवून अपलोड करूया म्हणून बसली. तर म्हणजे मलाच खूप दिवसापासून म्हणजे तीन चार दिवसापासून कपिलिका ताईची कमेंट दिसत नाही आहे. काल प्राचीताईने तिची आठवण केली, परंतु मला तुझ्या आधीपासून मला वाटत होतं, परंतु कसं होतं माहिती आहे का की आपण विचारतो वेगळ्या ह्याच्यानी की दिसत नाही आहे बाबा ती व्यक्ती म्हणून आपण विचारतो, पण समोरच्यांचा परत गैरसमज व्हायला नको की आम्ही काही कामधंदे सोडावे का आणि हिच्या चॅनलवर बसावं का असं वगैरे, असं व्हायला नको. परंतु जर तरी पण कपिलिका ताईला मी सांगते की तुला काही अडचण काही प्रॉब्लेम आहे का आणि तू ठीक असशील तर बस इथं कमेंट्स करून सांग की ओके आहे म्हणून, बाकी काही नाही. तुला जशी माझी काळजी वाटते विचारत असते, नाही एक दिवस जर व्हिडिओ नाही आला तर तसंच मला पण वाटते, परंतु मी काही कारणामुळं विचारलेलं नाही आहे.
त्याबरोबरच प्राचीताईचं पण तसंच झालेलं आहे. बरेचदा ती दिसत नाही, काही वेळेला तिची कमेंट नसते, काही वेळेला करते, परंतु माझी कोणालाही जबरदस्ती नाही आहे, ज्याची त्याची मर्जी. कारण प्रत्येकजणाला काही ना काही टेन्शन, काम हे ते असतं, बिझी असतात लोक. परंतु मी फक्त काळजीपोटी विचारते. तुम्हाला असं वाटायला नको की ही आम्ही काही हिला म्हणजे हिच्या चॅनलवरच असावं का, असं काही नाही आहे. गैरसमज करून घेऊ नका. आणि जरी माझ्या काही बोलण्यातून गेलं असेल तरीसुद्धा गैरसमज करून घेऊ नका. मला एवढंच तुम्हाला सांगायचं आहे. काही चुकलं असेल तर तुम्ही मला सांगू शकता, परंतु असं मनाला लावून घेऊन किंवा निराश होऊन असं करू नका. तर कपिलिका ताई परत एकदा सांगते, जर तू ठीक असशील, ओके असशील तर फक्त एक कमेंट्स कर इथं की ओके आहे म्हणून, बाकी काहीच प्रॉब्लेम नाही आहे. आणि आता बरेच मी सगळ्यांनाच मिस करते, कुणाला मिस करत नाही असं नाही आहे. कुणी कुणाची कमेंट नाही दिसली की मी सगळ्यांना मिस करते, परंतु मी म्हणू शकत नाही मनातून तसं, बरोबर की नाही? तर एकच मिनिट. तसं म्हणजे नाही का, बघा आता मला सगळ्यांना मी मिस करते, सगळ्यांची मला आठवण येते कमेंट नाही दिसली की, परंतु मी बोलून पहिल्यासारखं आता दाखवत नाही, कारण की हे व्हायला नको. प्राचीताई झालं, कपिलिकाताई झालं, सचिन झालं, आई झाल्या, उज्ज्वलाताई झालं, ह्या सगळ्या ज्या आहेत ना ह्या कंटिन्यू मला माझ्या व्हिडिओला ह्यांच्या कमेंट्स असतात. परंतु ह्यांची एक एक दिवस जरी कमेंट नाही दिसली तरी मला असं वाटतं की यार का नाही आहे, जाऊ दे, बिझी असतील. परंतु दोन दोन तीन तीन दिवस जर नाही दिसले तर असं विचारावं असं वाटतं, बोलावं असं वाटतं व्हिडिओच्या माध्यमातून. परंतु काही वेळेला असं होतं की समोरच्याने असा गैरसमज करायला नको की ही काय आम्ही हिला हिच्या चॅनलवरच यावं का, हिला लाईकच करावं का, हिला कमेंट्स करावे का, आम्ही काही बांधील आहेत का, असं वाटायला नको. म्हणून मी तुमचा विषय जास्ती घेणं बंद केलेलं आहे. बस एवढंच फक्त आहे की तुम्हाला तसं वाटायला नको, नाहीतर मला मनातून तो खरोखर कुणाची जरी कमेंट नाही आली तरी काळजी वाटते आणि मनातून मला विचारावं असं वाटतं. कारण हे सगळे तुम्ही मला सुरुवातीपासून माझ्याबरोबर आहात आणि पुढेही असू किंवा नसू आपण, बरोबर की नाही सोबत, परंतु तुम्ही जिथे बी असाल तिथे फक्त सुखी आहात आणि सुखी असावे, बस, बाकी काही नाही पाहिजे. कारण की आपण काही ना काही निमित्तामुळं जोडलेलो आहे, सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण जोडलेलो आहे, तर ते काही तुमच्या फक्त लाईक पुरतंच मी तुम्हाला हे करते असं काही नाही आहे. कारण तुम्ही चांगले लोक आहेत आणि तुम्ही मला आत्तापर्यंत खूप सारं समजवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुमच्या व्हिडिओ कमेंटच्या माध्यमातून तुम्ही सतत मला काही ना काही समजवत असता आणि तुम्ही माझं चांगलंच चिंतत असता, चांगलं सांगत असता, चांगलं बोलत असता. त्यामुळे मला तुमच्यासारख्या लोकांची खरंच गरज आहे म्हटलं तरी चालेल, कारण तुम्ही माझा एक परिवार आहात. आणि आता जे नवीन बी काही जोडलेले आहेत त्यांच्या बऱ्याच आयडींचे मला नावं म्हणजे आठवणीत नाही राहणार, परंतु तुम्हाला सांगते हे नवीन बी लोकं जे आलेले आहेत, ज्यांची कमेंट्स असते, छान कमेंट्स करतात, त्यांना पण मनापासून आभार, त्यांचे पण धन्यवाद. चांगली माहिती देतात, चांगलं सांगतात, चांगल्या कमेंट्स असतात, तर ह्यांचं पण माझ्या म्हणजे नाही का फॅमिलीमध्ये स्वागतच आहे. आणि तुम्हाला पण मी मिस करते कधी कमेंट्स नाही दिसली तर, आणि मिस करत राहणार. चांगल्या लोकांना मी हमेशाच आठवणीत ठेवणार, वाईट लोकांना मी फक्त तेवढ्यापुरतं उत्तर देणार, त्यांचा माझा कुठलाही संबंध नसतो. परंतु जे चांगले लोक असतात, चांगलं बोलतात ना, ह्यांना नक्कीच माणूस कायमस्वरूपी आठवणीत ठेवतं. आणि मी तशीच आहे, मी कामापुरती नाही आहे की तुम्ही यावं माझा व्हिडिओ बघावा, लाईक करावं, एवढ्यापुरतंच माझा तुमचा संबंध आहे, अशातलं नाही आहे माझा हेतू. मला माणसं कमवायला आवडतात आणि हे पहिल्यापासूनच आहे. आणि मी माणसांनाच खूप जास्त जवळ केलेलं आहे. मी सगळ्या गोष्टीपेक्षा माणसांना व्हॅल्यू दिलेली आहे. तर बाकी म्हणजे नाही का हे पण मला पूजा घालण्यासाठी पण बऱ्याच जणांनी सांगितलं, असं कर तसं कर, असं होतं, बसता येतं एकटीला. परंतु तुम्हाला सांगू का, मी जेवढ्या बी वेळेला विचार केला आणि जेवढ्या बी वेळेला मी म्हणले ना, त्या त्या वेळेला भुरसटलेल्या विचाराच्या लोकांनी मला वारंवार हेच सांगण्या सांगितले की एकटी जमत नाही, एकटी लेडीज बसू शकत नाही, पुरुष एकटा बसू शकतो आणि एकटी पूजा घालू शकत नाही, <clears throat> जोडीच पाहिजे, असं तसं. तर त्यामुळं मी तो प्रश्न तिथं मांडला होता. परंतु तुमच्या ह्याच्याने मला म्हणजे माझ्या मनासारखे उत्तरं भेटलेत मला तुमच्याकडून की मी एकटी बसू शकते, एकटी पूजा करू शकते. आणि जरी मी एकटी नाही करू शकले तर माझ्या घरात माझा मुलगा तर आहेच, मी मुलाच्या हातून करून घेईल, तो प्रश्न नाही आहे. परंतु कसं होतं की एकट्या लेडीजला काही अधिकार नाही आहे का देवधर्म करायचा, कुठल्या पूजापाठ करायचा? का तिला जन्मल्यापासून तिच्यासोबत नवराच असतो का? आणि जन्मल्यापासूनच तिला जोडीदार असतो का? आणि जन्मल्यापासूनच जन्मल्यापासून मुलगी आयो असते, तर आयो आहे म्हटल्यानंतर तिनं ती कुठल्या पूजा कर केल्या पाहिजे, नाही केल्या पाहिजे, हे आपण नाही ठरवायचं, माणसाने ठरवलेलं आहे, हे देवाने नाही. देवासाठी सगळे लोक सारखे आहेत आणि देवाला सगळं मान्य असतं, हे तर तुम्ही मान्य कराल का नाही? कारण की माझे काही गोष्टी लोकांना खटकतात तर मला सायको म्हणून लोक बोलतात. असू द्या, मी सायको जरी असले तर मी माझं मत मांडते आणि जे योग्य आहे, मला जे वाटतं की अधिकार हे सगळ्यांना समान असतात, पुरुष असो किंवा महिला असो, तर त्यामुळे मी सायको तर असणारच तुमच्या नजरेत, कारण तुमच्या मनासारखे माझे उत्तरं नसतात, प्रश्न नसतात, बरोबर की नाही? तर असो, तुमच्यासारख्या अशा चिल्लर आणि फालतू लोकांना उत्तर देण्यामध्ये मला इंटरेस्ट नसतो नसतो इंटरेस्ट. आणि आता इथून पुढे इग्नोर करणार आहे. आणि मी जी कमेंट्स हाईड करायचे ना घाण, तर आता मी इथून पुढे कमेंट्ससुद्धा घाण हाईड करणार नाही आहे, कारण तुमची लायकी मी बाकीच्या लोकांना दाखवणार, जे माझ्या चॅनलवर येतील ना, जे चांगले लोकं असतील, चांगल्या संस्कारात वाढलेले असतील, ते त्या लोकांना तुमची लायकी दिसून जाईल तुमच्या कमेंटद्वारे. आणि मला आश्चर्य कशाचं वाटतं माहिती आहे का, की त्यांनी कमेंट्स घाण केलेली असती त्यालाच लोकं लाईक करतात, आणि फक्त लाईकसाठी हे लोक घाण कमेंट्स करतात हे पण सांगते की उत्तर द्यावं, त्या समोरच्याने रिॲक्ट करावं यासाठी सुद्धा घाण कमेंट केल्या जातात. परंतु मला हे समजत नाही आहे की हे जवळचेच लोक जे असतात ते त्यांना लाईक करतात का, त्यांना स्वतःहून व्यक्त होता येत नाही म्हणून ते दुसऱ्याच्या कमेंट्सला लाईक करून व्यक्त करून दाखवतात. तर चला असू द्या, जे कोणी असेल ते असेल, परंतु मला त्या कमेंट्सला लाईक बघितलं ना की आश्चर्य वाटतं की म्हणजे ह्याच्यामध्ये भेडियामध्ये कसे भेडियाच्या रूपात येतात लोक जे म्हणजे जे इकडं छान कमेंट्स करतात परंतु त्या घाण कमेंट्सला बी लाईक करतात, म्हणजेच त्यांच्या मनात एक असतं आणि होटावरती एक असतं, असंच झालं, बरोबर की नाही. तर असो, ज्याची त्याची बुद्धी आणि ज्याची त्याची नीती. जर तुमच्यात खरं बोलायची, खरंही करायची हिंमत नसेल तर त्याला मी काय करू शकणार आहे, बरोबर की नाही. तुम्ही त्या ह्याला कमेंट्स करता आणि त्यांना लय <clears throat> उत्तर देता, तुमच्याकडे खरं हिंमत आहे का खरं बोलायची, ज्या घाण कमेंट्सला तुम्ही उत्तर देऊ शकाल? तसा इथे एकच व्यक्ती आहे जो घाण कमेंट्स आले की त्याला उत्तर द्यायला पहिला तयार असतो. आणि मी पहिलं पण म्हटलेलं आहे, खरंच त्याला पहि पहिल्यापासून मी म्हणते की तुला खूप चांगले संस्कार आहेत तुझ्या आईचे आणि तू स्वतःही खूप म्हणजे चांगलं वाईट कळतं आणि तो डेअरिंग करतो की खरं काय म्हणजे चुकीचं असेल तर त्याला चुकीचं बोलायची सांगायची सवय आहे त्याला. आणि असेच माणसं असायला पाहिजेत, माहिती आहे का. माणसं असं माणसाचा स्वभाव असाच असायला पाहिजे, चुकीचं आहे तिथं त्या माणसाने उत्तर दिलं पाहिजे आणि चुकीच्याला चुकीचं म्हणलं पाहिजे, एवढी तरी हिंमत आपल्यात असली पाहिजे, बाकी काय असो किंवा नसो. <clears throat> घाण करायला तर कुणाला पण हिंमत येते, पण जे घाण केली आहे त्याला चुकीचं म्हणायला खरोखर हिंमत लागते आणि खऱ्याच्या बाजूने उभा राहायला सुद्धा हिंमत लागते. ह्यालाच तर खरी मैत्री म्हणतात, ह्यालाच तर खरी माणुसकी म्हणतात, ह्यालाच तर खरं माणूस म्हणतात आणि ह्यालाच तर खरं नात्याची ओढ म्हणतात आणि ह्यालाच तर खरं निभावणं म्हणतात. तर असो, प्राचीताईने निरोप द्यायला सांगितलेला आहे मुलाला, तर मी दिला आहे तुझा निरोप. आणि आशा करते की पावसाळा दिवस आहे, सगळ्यांनी काळजी घ्या आपल्या आपल्या तब्येतीची. बाकी काहीच नाही माझं म्हणणं, फक्त कपिलिकाताई मी तुला परत एकदा सांगते की तू एकदा तरी इथं कमेंट्स कर की तू ठीक आहे आणि तुला काही माझ्या बोलण्याचा कुठला राग आला आहे का. माझं व्हिडिओ असतात त्याच्यात मी जे बोलत असते ना त्याचा कुणाशीही आपल्या जवळच्या लोकांशी, कुठ जवळच्याच काही लांबच्या लोकांशी सुद्धा माझा काही त्याचा संबंध नसतो. जे मला वाटतं ते मी बोलत असते आणि जे माझे आहे बाबा मनामध्ये, जे माझे ज्या माध्यमातून माझे व्हिडिओ असतात ते फक्त व्हिडिओ पुरतं असतं. माझं कुणालाही त्याचा टॉन्ट नसतो, कुणालाही त्याला दुखवायचा हेतू नसतो माझा. तर प्लीज गैरसमज करून घेऊ नका जर झाला असेल तर. मी असं म्हणणार नाही आहे, उगाच चुकीचं तुम्हाला पण ठरवणार नाही आणि काहीच नाही, परंतु मी सांगते की कुणीही गैरसमज करून घेऊ नका की ही आपल्यालाच बोलत असेल, ही आपल्यालाच टॉन्ट मारत असेल ह्या व्हिडिओच्या माध्यमातून, बिलकुल नाही. माझे व्हिडिओ व्हिडिओच असतात आणि ते फक्त माझे स्वतःचं पर्सनल मत असतं, तर त्याला तुम्ही सिरियसली घेऊ नका आणि हे करू नका. तर चल परत एकदा सांगते की कपिलिकाताई तू जर ठीक आहे का फक्त एकदा कमेंट्स कर, बाकी काहीच नाही. बाकी तू जेव्हा फ्री असशील तेव्हा ये, कमेंट्स कर किंवा ना कर, तो बी विषय नाही आहे. फक्त तू ठीक आहे एवढी कमेंट्स कर. आणि राहिला प्रश्न बाकी सगळ्यांना परत एकदा मनापासून आभार, धन्यवाद, thank you so much की तुम्ही मला प्रत्येक वेळेला समजून घेता. आणि मी एक पुढं व्हिडिओ जोडत आहे की मी थोडेसं काहीतरी घरात वस्तू मागवलेल्या होत्या आणि त्या कशा आल्यात, मी ऑनलाईन ऑर्डर केल्या होत्या, तर मला तर खूप छान आवडले. जे फ्रीजमध्ये ठेवायचे डबे आहेत, भाज्या भाज्या म्हणजे निवडलेल्या भाज्या, वांगे, बटाटे, टमाटर, कोथिंबीर वगैरे हे जे ठेवण्यासाठी आपल्याला कॅरीबॅगचाही वापर करावा लागतो ना, तर कॅरीबॅगचा न वापर करता डबे आहेत ज्याच्यामध्ये व्यवस्थित सेट होतं आणि ते डबे एकावर एक ठेवून फ्रीजमध्ये एका कप्प्यामध्ये ठेवून देता येतात. तर ते एक मागवलेले आणि ऑइल बॉटल मागवलेले आहेत मी. तर ते रात्रीच मी वॉश करून ठेवलेत आणि ऑइल बॉटल पण वॉश करून ठेवलेत. मी तुम्हाला त्याच्यामध्ये ऑइल ओतल्यानंतर यूज करताना पण दाखवेल की ती लिकेज होते ना होते, कम्फर्टेबल आहे का. तर क्वालिटी तर छान आहे, ठीकठाक आलेत आणि कमी कॉस्टली नाही आहे, तेवढ्या कमी रेटमध्ये एवढे छान भेटले. तर तुम्हाला आवडते का व्हिडिओ पुढे जोडते मी, नक्कीच बघा. आणि जर लिंक हवे असतील तर मी देईल, तुम्ही सांगा मला कमेंट्स करून, मी नक्कीच देईल. आणि प्राईस पण खूप जास्ती नाही आहेत, कमीच आहेत. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि आपापली काळजी घ्या. Bye bye. तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर मी तुम्हाला दाखवणार आहे की आपले पार्सल आलेले आहेत, जे ऑर्डर केलेले आहेत. तर आता त्यात काय वस्तू आणि कुठल्या क्वालिटीचे आहेत ते आपण बघणार आहेत नक्कीच. तर चला पॅकिंग हे करूया आपण. तर हे बघा, आता बघूया. हे आपण ऑइल बॉटल मागवलेत बरं का, ग्लासचे आहेत. हे बघा, म्हणजे पाचशे मिली बसतं, म्हणजे अर्धा किलो अर्धा लिटर एवढी क्वांटिटी ह्याच्यामध्ये बसते. तर हे बॉटल मागवलं.
दोन आहेत दीडशे रुपयामध्ये बरं का, मिशोवरून ऑर्डर केलं. तर ठीकठाक तर वाटत आहेत, व्यवस्थित चेक करून घेते मी. दोन बॉटल दीडशे रुपयामध्ये आणि हे त्याचे ढक्कन. तर आपण हे साफ करून पण बघणार आहोत की हे व्यवस्थित बसते का नाही. आणि ह्याच्यामध्ये तर हे बघ, हे ढक्कन लावले बॉटलचे आणि अशा बॉटल आहेत. तर हे मी काय होतं ते चमच्याने तेल वतायचं अंदाज येत नाही, कधी कधी जास्त होतं. तर बघूया आता ह्या लीक वगैरे होत आहेत का. ह्या वॉश करते मी, ह्याच्यात ऑइल ओतते आणि तुम्हाला त्याचा रिव्ह्यू देते की ते एक्झॅक्टली ठीक काम करते का नाही. तर चला, एक मोहरीच्या तेलासाठी आणि एक ह्याच्यासाठी मागवलेली. तर आलं तर ठीकठाक तर आहेत, पण आता ते लिकेज होतात का हे बघूया. आता दुसरं पार्सल खोलते मी. हे पण कामाचेच आहेत बरं का, मी कामाच्याच गोष्टी मागवलेल्या आहेत, असं फालतूच काही मागवलेलं नाही आहे. तर हे बघ, तुम्हाला दाखवते मी आणि मग सांग काय.
हे बघा, फ्रीजमध्ये ह्याच्यात भाज्या वगैरे किंवा तुम्ही कुठले फ्रूट्स वगैरे ठेवले तर त्याच्यासाठी हे कंटेनर आहेत. तर हे सहाचा पीस आहे, काहीतरी दोनशे बासष्टला बसला आहे मला. तर खाली अशी जाळी पण आहे, जर पाणी साचलं तर हे हो म्हणजे वरच्यावर राहावी भाज्या वगैरे. तर मी हे भाज्यांसाठीच मागवलेलं आहे, कारण मला फ्रीजमध्ये असं खूप हे होत होतं. पण हे मटेरियल जे आहे ना हे फायबर आहे, परंतु ठीक आहे. म्हणजे हे असं ढक्कन आहे त्याचं. ढक्कन व्यवस्थित का नाही बसत. हे बघा, हे असे डब्बा आहे. तर हे सहा पीस आहेत, सहा आहेत, फक्त आपण चेक करून घेऊया. आणि हे असे एकावरती एक बसतात, आपण एकावरती एक असे ठेवू शकतो. फ्रीजमध्ये जास्त स्टोरेज होणार नाही, त्यासाठी हे मी मागवलेलं आहे. तर चला, असं तर छान वाटतंय, पण आता कुठं क्वालिटी म्हणजे कारण मी हे शॉपमध्ये पण बघत होते, पण शॉपमध्ये कसे होते खूप कॉस्टली होते बरं का. एकच होता कंटेनर अडीचशे रुपये तीनशे रुपये असा होता. आणि मग अडीचशे रुपये तीनशे रुपये त्याला घालवेपर्यंत मग म्हटलं ठीक आहे चला, ह्याच्यात आपल्याला भाज्या तर ठेवायच्यात, बरोबर की नाही. तर हे मी सगळं चेक करून घेणार आहे, कुठं काही तुटलेलं वगैरे असं नसायला पाहिजे, बरोबर की नाही. पाऊस खूप जोरात चालू आहे बाहेर. कालपासून जो पाऊस सुरू झालाय ते बंदच नाही हा फ्रेंड्स, अजिबात बंद नाही. हे बघा फ्रेंड्स, तर असे आपण फ्रीजमध्ये तीन तीन एकावर एक ठेवू शकतो. हे बघा, बघितले? तर असे आहेत हे, आणि हे मागवले मी, हे तीन आणि हे तीन असे. त्याच्यामध्ये जाळी पण आहे, जे जर खाली पाणी वगैरे साठलं, आपण भाजी ठेवलेलं आहे, घाम आला पाणी साठलं तर ते खालच्या खाली राहणार, भाजी आत तर राहील कदाचित वरच्यावर. आणि एवढं थोडी ना पाणी साठतं, थोडंसं घामेजल्यासारखं होतं तेवढंच. तर हे बघा, आपण हे असं तीन तीन ठेवू शकतो. त्यासाठी मी हे मागवले, कारण माझ्याकडे टोपले टोपले खूप झाले फ्रीजमध्ये ठेवायला आणि माझे भाज्या वगैरे मला असं प्रत्येक वेळेला कॅरी बॅग शोधाव्या लागायच्या. त्यामुळे मी काय केले की कॅरी बॅगचं ऑप्शनच बंद, डायरेक्ट ह्याच्यामध्ये ठेवायची. कोथिंबीर म्हणा, कुठली भाजी म्हणा, टमाटर बटाटर म्हणा, भेंडी स्वच्छ धुतलेली असते आपण ती ठेवायची, गवार निवडलेली असते ती ठेवायची, जेणेकरून व्यवस्थित राहील. काही डब्यांचं फक्त हे थोडंसं प्रॉब्लेम देते, कारण ह्यांनी आता वाकडे तिकडे ठेवले होते त्यामुळे. तर बघूया काय होते ते एक्झॅक्टली, पण चांगलं आहे, मला तर आवडलं. नाहीतर काय येतं अडीचशे रुपयामध्ये काय येतं तुम्ही सांगा. ठीक आहे, आता हे क्लीन करते आणि यूज करून तुम्हाला सांगते. ह्या बॉटल यूज करून सांगते तुम्हाला, लिकेज होतात ना होतात हे महत्त्वाचं आहे. आणि तसंही मी तुम्हाला मध्ये दाखवले होते बघा, हे ढक्कन माझ्याकडे ऑलरेडी होते, परंतु मला बॉटलच भेटत नव्हती आणि ह्या बॉटल शेवट परत मी ऑर्डर केल्या, कारण कुठलीच बॉटल मला घरात पण नाही भेटली आणि बाहेर पण बऱ्याच विचारले माझ्या फ्रेंड्सला वगैरे, परंतु नाही भेटल्या. तर म्हणून आता हे ऑर्डर केले, बघूया. साईज बी बरी आहे आपली छानपैकी. तर ह्या दोन बॉटल आहेत, क्लीन करून यूज करते आणि तुम्हाला सांगते. परंतु मला आवडलं, बॉटल पण आवडल्या आणि हे पण आवडलं. बस काही ह्याचे ढक्कन व्यवस्थित बसा नाही का, तर ते त्यांनी बॉक्समध्ये पॅकिंग व्यवस्थित केलेली नव्हती, काही काही ढक्कन असे वाकडे तिकडे झाले होते, त्यामुळे कदाचित थोडं सरळ व्हायला वेळ लागेल. हेच एकच ढक्कन जास्त परेशान करते ह्याचं, नाहीतर बाकीचे सगळे बसलेत. हे बघा, हे बघा, पकडता येईल नाही मला. हे बघा आहे की नाही, सहाचा सेट बघा किती सुंदर आहे. आणि ह्याच्यामध्ये टोटली सगळ्या भाज्या वांगे वगैरे सगळे बसून जातील, मला काही डबल टोपलेमध्ये ठेवायची गरज नाही पडणार, त्यासाठी हे ऑर्डर केलं. तर तुम्हाला कसं वाटतं तुम्ही सांगा, मी तुम्हाला असं पण दाखवते डबे आणि बॉटल. तर चला, आवडलं असेल तर नक्कीच सांगा आणि लिंक पाहिजे असेल तर नक्कीच शेअर केली जाईल.